नमस्कार, आपण पाहत आहात A.K Maharashtra live news.
नमस्कार, आपण गेवराई शहरातील दसरा मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान मिळावे यासाठी गेवराई शहरात 3 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. याचे मुख्य संयोजक आहेत महेश बेदरे. तर आपण या कृषी प्रदर्शनाचे काय आयोजन केलेले आहेत आणि या कृषी प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण म्हणजे चायना झिंग जातीचा बोकड आणि 6 किलोचा कोंबडा आहे, हे पण आपण दाखवणार आहोत. तर चला प्रत्यक्षात आपण पाहू. इथे स्टॉल लागलेले आहेत आणि काही शेतकरी वर्ग येत आहे. तसेच या कृषी प्रदर्शनामध्ये काय काय आकर्षण आहे ते आपण प्रत्यक्षात दाखवणार आहोत, पाहणार आहोत. स्टॉल कसे लागलेले आहेत आणि खाऊचे बी काही या स्टॉल लागलेले आहेत, याविषयी माहिती आपण घेणार आहोत.
जाताना आमचा आम्हाला पण घ्या, गरिबांना.
Okay okay.
कडे येऊन नोंद करायची आहे.
जी सर.
स्टॉल धारकांना नम्र विनंती आहे, कृपया पासचा गैरवापर करू नका.
स्टॉल लागलेले आहेत. तर आपण जे मुख्य आकर्षण आहे तेथे आलेलो आहोत, तो म्हणजे चायनीज झिंग जातीचा बोकड. तो आपण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना दाखवणार आहोत, त्याच्याविषयी माहिती सुद्धा सांगणार आहोत. तर हा पहा, चायना झिंग जातीचा बोकड आहे. बोकडाचे नाव आहे सुलतान आणि या बोकडाचे वय आहे 30 वर्षे. तसेच बोकडाचे वजन 30 किलोग्रॅम आहे आणि उंची 1 फूट 8 इंच अशी बोकडाची उंची आहे. तसेच या बोकडाचे जे मालक आहेत त्यांचं नाव आहे राकेश कोळेकर. जो मुख्य आकर्षण म्हणजे कोंबडा पाहण्यासाठी आलेलो आहोत, तो हा कोंबडा आहे आणि या कोंबड्याचे नाव आहे राजा. तसेच याचे वय 12 महिने झालेले आहे आणि वजन आहे 6 किलो. या कोंबड्याचे जे मालक आहेत त्यांचे नाव आहे यशराज लक्ष्मण घाडगे आणि हे बारामती येथील राहणार आहेत. धन्यवाद. कृषी प्रदर्शनामध्ये आलेलो आहोत आणि येथील काही स्टॉल लागलेले आहेत, त्याविषयी काही माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे आपले?
आबासाहेब बर्गे.
बरं, काय माहिती सांगणार आहोत आपण? स्टॉल लावलेला आहे, जे काय अवजारे आहेत शेती उपयोगी?
शेती उपयोगी सर्व अवजार आहेत आपल्याकडे. 200 लिटरमध्ये फवार आहे, ॲटोलोलर आहे. शेतीला लागणार आपण जे ऊस तुटून गेल्यानंतर जे खोडाव गटर आहे ते खोडाव गटर छाटणी करण्यासाठी शेतीला उपयुक्त असं जे शेतकऱ्यांना अवजार आहे ते अवजार पूर्ण आपण आणलेले तिथे.
आणि हे जे गेवराई प्रदर्शन आहे याच्यामध्ये खूप भरभरून लोकांचा प्रतिसाद मिळतो आपल्याला ते.
बरं, किती बुक झालेत आतापर्यंत?
आतापर्यंत आपले 10 ते 15 ऑर्डर झालेले आहेत बुक.
बरं, ओके ओके, धन्यवाद.
ठीक.
शेती फवारणीचा ड्रोन असतोय, नवीन तंत्रज्ञान, याविषयी काही माहिती सांगणार आहेत इथले स्टॉलवाले. काय नाव आहे आपलं?
वैभव अमृत बोरुडे.
बरं, आता हे नवीन तंत्रज्ञानमध्ये हे फवारणीचा हे आहे, तर काय सांगणार त्याविषयी?
आम्ही 6 ते 7 मिनिटामध्ये 1 एकर फवारणी करून देतो, 650 रुपये प्रति एकरने शेतकऱ्यांना. आणि हा ड्रोन आम्ही विक्रीसाठी पण इथे ठेवलेला आहे. 6.5 लाख रुपये किंमत आहे याची. आपल्याला जर कोणाला जर घ्यायचा असेल तर ख्याती या बीडमध्ये ख्याती या दुकानावरती उपलब्ध आहे. 16 लिटर टँकमध्ये 1 एकर फवारणी होते.
Okay okay. आपण भैरवनाथ ड्रीप मशिनरी या स्टॉलवर आलेलो आहोत आणि येथील मॅडम आहेत आणि काय माहिती सांगणार आहेत आपण ते पाहणार आहोत. काय माहिती सांगणार आहेत मॅडम आपल्या स्टॉलविषयी?
नमस्कार सर, आपण बघत आहात श्रीराम कंपनीचं ठिबक आणि तुषार, जे की भैरवनाथने रेकमेंड केलेलं आहे आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी. सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे ही आहे की अनुदान वजा करून सुद्धा त्यांना खरेदी करायला जमते. आपलं प्रोडक्ट हाय लेवल आहे, जळगावची मॅन्युफॅक्चरिंग आहे, शिवाय क्वालिटी बघितल्याशिवाय कळणार नाही, पण तुम्ही बघू शकता आत्तासुद्धा जळगावची मॅन्युफॅक्चरिंग आणि श्रीराम कंपनीचं सगळीकडे पसरलेले ठिबक आहेत, तुषार आहेत. आपण तुषारसुद्धा पाहू शकता, तुषारसुद्धा इथे आपण लावलेले आहेत, मल्चिंग आहेत आपल्याकडे श्रीराम कंपनीचं. आपल्याकडे भरपूर सुविधा आणि भरपूर उपलब्ध असलेले स्वस्त दरामध्ये स्वस्त आणि बेस्ट क्वालिटीमधले सगळेचे सगळे उपकरणंसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही फक्त एकदा आपल्या शाखेला भेट द्या, जिथे आपल्या बीडमध्ये आहे आणि गेवराईंसाठी फक्त मादळमोहीला आहे आणि सगळ्यांसाठी आपली शाखा माजलगावला सुद्धा आहे. भैरवनाथ drip and machinery. धन्यवाद.
ओके ओके, thank. स्टॉलवर आलेलो आहोत आणि यांच्या कोण काय माहिती घेणार आहोत. काय सांगणार आहोत आपल्या स्टॉलविषयी माहिती?
आमचं सनराईज एंटरप्राइज हे महाराष्ट्रामध्ये काम करणार, सोलार पंपमध्ये काम करणारं एक कंपनी आहे. जसं की सर्व्हिस भेटते आमच्याकडं, स्पेअर पार्ट भेटतात, मोटर, पंप, कंट्रोलर 30 मीटर, 20 metre, 50 metre, 3 HPमध्ये, 5 HPमध्ये, 7.5 HPमध्ये सगळे टोटली जे काय सोलार पंपला जे काय पार्ट लागते आपल्याला ते टोटली आपल्याला सेपरेटली पार्ट भेटून जातील. जसं की मोटर आपलं AC motor use करायचं असेल तर AC मोटरचे स्टार्टर भेटतील. पुन्हा आणखीन लाईटवरती आपल्याला DC motor use करायचं ती बी करता येईल. आणि आमच्याकडे जे काही प्रोडक्ट आहे अशा प्रकारे प्रोडक्ट आहे आमचे, बघून घ्या.
हे आहे 10 HP. 10 HPच्या खाली तुम्ही 1 HP पण मोटर कोणती यूज करू शकता लाईटवरली आपण जे रेग्युलर मोटर.
बरं सर, प्राईज काय सांगता यांची?
याची जाईल 32,300 जाईल 10 HP.
आणि हे छोटा?
हा 5 HPचा ड्राईव्ह आहे. हा 5 HPमध्ये आपण 5 HPच्या खाली कोणती मोटर लाईटवरली यूज करू शकता. DC लागेल तर DC use करू शकता. जसं की लाईटवर बी शिफ्ट करू शकता आणि सोलर बी शिफ्ट करू शकता आपण. हे आहे 2 HPमध्ये. 2 HPमध्ये आपण लाईटची मोटर यूज करू शकता याच्यावर 2 HPची. हा 3 HPचा आहे. 3 HPमध्ये DC motor use करू शकतो आणि AC motor use करतो. आम्ही सेटिंग करून दिल्यानंतर तुम्हाला जसं लागेल, जसं की तुम्हाला AC motor setting लागेल तर AC motor setting करून द्यायचं, DC लागेल तर DC करून द्यायला जाईल. हा 5 HPचा आहे, हा 7.5 HPचा आहे. ही मोटर 5 HPची ऑइल फील्ड मोटर आहे, जे की आपल्याला भेटेल 17,400 रुपयाला मोटर भेटेल.
Okay okay.
ही 3 HP motor आहे, हे 14,400ला मोटर भेटेल. एक वर्ष गॅरंटी आहे याची. हा 3 HPमध्ये 30 मीटर पंप आहे. हा भेटेल तुम्हाला 10,400 रुपये. हा 3 HPमध्ये 20 मीटर आहे. जसे की पाणी वॉटर लेवल आपली वरती आहे, 40 फुटाचं असेल तर 40 फुटावर पाणी फेकण्यासाठी एक व्यवस्थित राहील. हा तुमचा 50 मीटर पंप आहे, बोरमध्ये टाकता येईल तुम्हाला. हा कंट्रोलर आहे आमचा. ह्याच्यावरती आपण मोबाईलवरती ऑपरेट करू शकतो, ऑन ऑफ करू शकतो. लाईटवरती चालतो आहे. इथं सोलारची वायर जोडायची, इथं लाईटची वायर जोडायची दोन. हे लाईटवरती चालतं आहे, सोलारवरती चालतं आहे. लाईटवरती शिफ्ट, सोलारवरती शिफ्ट करायचं असेल तर एकवरती फिरवायचं, ग्रेडवरती करायचं असेल दोनवरती फिरवायचं. लाईटवर बी चालेल, सोलारवर बी चालेल. हे मोटरकडे जाणारे केबल राहतील, ऑन ऑफ स्विच इथे राहील. आणि इथं तुम्ही सोलारवरती करणार असाल तर सोलारवरती वर करायचं आणि खाली लाईटवर चालतं असेल लाईटवरती चालतं आहे. हे आमचे जे काय कंट्रोलमध्ये जे काय स्पेअर पार्ट आहेत त्याचे PCB आहे. ते तुमचं आहे त्या कंट्रोलला जर काही प्रॉब्लेम आला तर त्यांना बी आपण रिपेअर करून देऊ शकतो, PCB install करून देऊ शकतो. हे आहे वॉटर फील्ड मोटर. वॉटर फील्डमध्ये आपल्याला 3 HP motor 18,300 जाईल, जे की वॉटर म्हणजे वॉटर कूल्ड राहिली. ह्या दोन्ही वॉटर कूल्ड आहेत. हे आहे 15 HPचं स्टार्टर. 15 HPमध्ये आपण AC motor कोणती यूज करू शकता, आपण मशिनरी यूज करू शकता, थ्री फेज काही बी यूज करू शकता त्याच्यावरती. याच्यावरती आपल्याला जसं की आपण ग्राइंडर चालू शकता मोठं. 15 HPमध्ये आपण पॅनल जर असं आपल्याकडं तर 15 HPचा आपण होम सिस्टमसुद्धा चालू शकतो. होम घरचा जे लोड आहे तो बी चालू शकतो याच्यावरती 15 HPमध्ये.
ओके. तर हा पहा ऊस आपण पाहत आहोत आणि हा 32 कांड्याचा ऊस आहे. याविषयी अधिक माहिती आपण स्टॉल दुकानदार मालक सरकून घेणार आहोत. काय सांगणार सर आपण?
हा ह्याला प्लॅन्टो कृषी तंत्र पूर्ण वापरलेलं आहे. हा 32 ते 34 कांड्यापर्यंत गेलेला ऊस आहे. ह्याला 11 महिने झालेत. ह्याला आपलं जे प्लॅन्टो कृषी तंत्र आहे हे पूर्ण जर वापरलं तर उत्पादनात 30 ते 40% वाढ होती. मग कुठलंही पीक असो तुमचं, बटाटा असो, मिरची असो, शिमला असो, भेंडी असो, कांदा असो, सर्व पिकाला प्लॅन्टो कृषी तंत्र वापरावा. आणि इथं जे प्रदर्शन चालू आहे किसान कृषी प्रदर्शन गेवराई, या शेतकरी बांधवांनी याचा पाहण्याचा लाभ घ्यावा असे मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो.
आपण पाटील बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या स्टॉलवर आलेलो आहोत आणि येथील स्टॉल सर आपल्याला माहिती सांगणार आहेत. काय सांगणार सर आपल्या स्टॉलविषयी माहिती शेतकऱ्यांना?
सर, पाटील बायोटेक ही जळगावची बेस्ट कंपनी आहे आणि आमच्याकडे जवळजवळ 240 प्रोडक्टची रेंज आहेत, जेणेकरून पाटील बायोटेक या एरियात म्हणजे बऱ्यापैकी आम्ही भारतभर रोपं पण प्रोव्हाइड करतो. तुम्ही आमच्याकडे बघू शकता, केळीच्या दोन व्हरायट्या, पपईच्या दोन व्हरायट्यात, मिरचीच्या सर्व टाईपच्या व्हरायट्या व टरबुजाच्या व्हरायट्यात आम्ही सर्व देतो सर. त्याच्यानंतर सर, तुम्ही बघू शकता, आमच्याकडे 240 प्रोडक्टची रेंज असल्यामुळं आम्ही सर्व टाईपचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट पण देतो. हे बघा सर, तुम्ही बघू शकता, आमच्याकडे NPK कॉन्सो, एन सॉईल वगैरे सर्व टाईपचे बॅक्टेरिया, ज्यात 3 लाख करोड बॅक्टेरिया वगैरे आम्ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो, जेणेकरून आमचं मग शिकारी खूप फेमस प्रोडक्ट आहे सर या भागामध्ये, जे फळमाशांना अट्रॅक्ट करतं आणि फळमाशामुळे जे होणारं नुकसान आहे ते टाळलं जातं. तर पाटील बायोटेकचे बरेच प्रोडक्ट तुम्ही बघू शकता सर. ऑक्सिजन पण या भागात खूप चांगल्या पद्धतीचं काम करतं. बेसिक स्टेजला फुलवारीसाठी एकदम उत्तम प्रोडक्ट म्हणून आम्ही ऑक्सिजन देतो. त्याच्यानंतर पुढच्या स्टेजला फोलिबिऑन आहे आमच्याकडं, वॅमिझॉन पण आहे आणि आमचं सर्वात उत्तम प्रोडक्ट सर, समुद्रातून रोडोफाईट्स नावाच्या स्पेसिसमधनं एक्स्ट्रॅक्ट करतो आम्ही, ज्यात 21% सल्फर, जवळजवळ 21%, सॉरी, पोटॅश आणि 60% सल्फरच्या आसपास असतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ड्रेंचिंग किट पण आहे आमचे, अमृत किट वगैरे इकडे आहे सर. वरतून बनाना पंडित पोगा भरणीसाठी आहेत. अमृत ड्रेंचिंग किट आमच्याकडे. कुठल्याही भाजीपाल्याच्या स्टेजला तुम्ही ड्रेंचिंगला वगैरे वापरू शकतात. शेतकऱ्यांसाठी आम्ही वेगवेगळ्या याच्यात देतो. आणि एक नवीन ट्रॅप आम्ही डेव्हलप केलेला आहे सर. ऑलरेडी आमचे शेतकरी ते मक्षिकारीचे ट्रॅप वापरतात, पण आम्ही या सोलार ट्रॅप डेव्हलप केला आहे, ज्याच्यामध्ये आपण इथं लूर लावतो, मक्षिकारीचा हा लूर लावतो, जेणेकरून कुठल्याही टाईपच्या फळमाशा वगैरे याच्यावर अट्रॅक्ट होतात, जेणेकरून ते याच्यात रात्री पण काम करतं सर.
पण काम करतं आणि रात्री
याच्यात पाण्यात पडून ते मरून जातात. हे ॲटोमॅटिक चालू होतो आणि ॲटोमॅटिक बनून जातो. नंतर सर, एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केला आम्ही क्वीन बी म्हणून. तर सर, हे जर आपण 15 ते 25 या 25 ते 30 ml जर प्रतिपंपाला स्प्रे केलं ना, तर आसपासच्या भोवताली परिसरामधल्या सर्व मधमाशा तुमच्या शेतावर येतात आणि ज्याच्यामुळे हा फायदा होतो की परागीभवन चांगलं होतं आणि परागीभवन चांगलं झालं तर उत्पादनात चांगली वाढ मिळते शेतकऱ्यांना. तर तुम्ही नक्की सर patilbiotech.co. या वेबसाईटवर जाऊन पण मागवू शकतात. या नजदीकी कृषी सेवा केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद सर.
आपण श्री मोहिनीराज सेल्स या स्टॉलवर आलेलो आहोत आणि येथील स्टॉल मालक काय सांगणार आहेत माहिती याविषयी आपण माहिती घेणार आहोत. काय सांगणार सर आपल्या स्टॉलविषयी माहिती?
आपल्या स्टॉलविषयी माहिती अशी, आमचं बीडला मोंढा रोडला श्री मोहिनीराज सेल्स नावाने दुकान आहे. आमच्याकडं ॲक्वागार्डचे टोटल प्रोडक्ट मिळतात. त्याच्यामध्ये व्हॅक्यूम क्लिनर आहे, घरामध्ये ॲटोमॅटिक साफसफाई करायचं मशीन आहे नवीन आलेलं, जे मशीन आहे, कुठं गेलं मंगेश, नवीन आलेलं मशीन आहे ज्याला रोबो म्हणतात. त्याला कुठलंही आपल्याला स्वतःहून काही करायची गरज नाही, स्वतःहून ते पूर्ण घराची क्लिनिंग वगैरे करतं. त्यानंतर वॉटर प्युरिफायरमध्ये हॉट अँड कोल्डमध्ये मॉडेल आहे, अल्कलाईनमध्ये मॉडेल आहे. त्यानंतर तुमचं कॉपर ॲक्टिव्ह झिंक कॉपरमध्ये मॉडेल आहे. त्यानंतर आमच्याकडे ROचा प्लांट आहेत, सोलार वॉटर हीटर आहेत, सोलार पंप आहेत. एवढे सगळे प्रोडक्ट आमच्याकडे मिळतात सर.
ओके, धन्यवाद सर. श्री बजरंगबली या स्टॉलवर आलेलो आहोत आणि येथील स्टॉल मालक काय सांगणार आहोत माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर काय सांगणार सर याविषयी, आपल्या स्टॉलविषयी माहिती?
नमस्कार, मी गणेश कोकाट, श्री बजरंगबली मशिनरी, गेवराई. तर आपल्याकडं टॅरोपंप टेक्समो कंपनी याची ॲथोराईज्ड डीलरशिप आहे. तसेच BCH कंपनीची पण आपल्याकडे ॲथोराईज्ड डीलरशिप आहे. मिलबॉर्न स्विच, अंकित केबल, रक्षा पाईप या सर्व कंपन्याचे आपल्याला कमीत कमी व योग्यरित्या सगळे प्रोडक्ट भेटतील. आपला पत्ता आहे नवीन बसस्टँडजवळ, नवीन SBI बँकेशेजारी, पवन कलेक्शनसमोर, Jalna road, Georai, Shri Bajrangbali machinery stores, Georai. धन्यवाद.
Okay sir. स्टॉलवर आलेलो आहोत आणि येथील मॅडमकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रोडक्टविषयी. काय सांगणार मॅडम आपला या स्टॉलविषयी माहिती?
स्टॉलबद्दल म्हणजे ह्याची माहिती सांगायची ना?
हो हो, तुमच्या ह्याच्या स्टॉलची माहिती, नाव.
हां, माझं नाव हर्षदा विकास वाघमारे.
हो हो, सांगा.
आम्ही बीडचे इथं रिलायन्स पेट्रोल पंपाच्या बाजूला आमचं शोरूम आहे, आकाश शोरूम म्हणून. तर ह्याची माहिती सांगते मी. हे 6,000चे आणि हे 5,000चे. तर ना हे किसान क्राफ्ट कंपनीचे आणि हे रॉली कंपनीचे. तर नाही का हे आपल्याला पेरणीसाठी गहू, ज्वारी, परत बाजरी, कापूस, शेंगदाणे वगैरे ह्यानी पेरता येते. तर नाही का म्हणजे टिकाऊ पण आहे जास्त. चला तेवढं, धन्यवाद.
आपण ॲग्रिक्रॉस बायोसायन्स या स्टॉलवर आलेलो आहोत आणि येथील सर आपल्याला काय माहिती सांगणार आहेत याविषयी माहिती घेणार आहोत आपण. काय सांगणार सर आपल्या स्टॉलविषयी माहिती?
नमस्कार, मी बाळासाहेब राठोड. आमचे गेवराई तालुक्याचे अधिकृत डीलर आहेत अजिंक्य भूसेवा केंद्र आणि आमच्या कंपनीचे सगळे प्रोडक्ट अजिंक्य भूसेवा केंद्र गेवराई या ठिकाणी भेटतात. आमच्या कंपनीचा फर्स्ट लाईन हा प्रोडक्ट आहे. तर डावणी, भुरी, करपा, मर, कूज यासाठी 100% रिझल्ट आहे याचे आणि 100% रेसिड्यू फ्री प्रोडक्ट आहे, ऑर्गॅनिक आहे. सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ वगैरे घेऊ शकतो. खूप छान रिझल्ट आहे त्याचे.
बाकी कोणते प्रोडक्ट सर आपल्या शेतकऱ्यांना उपयोगी म्हणजे?
आमच्याकडं सर तसे 40-39 प्रोडक्ट आहेत आमच्या कंपनीचे. त्यामध्ये बॅक्टेरिया आहेत, बायोपेस्टिसाईड आहे, PGR आहे, वॉटर सोलेबल आहेत, चिलेटेड आहे, सर्व प्रकारची रेंज आहे.
ओके सर, धन्यवाद. श्री भोलेश्वर फळ व भाजीपाला प्रक्रिया उद्योग या स्टॉलवर आलेलो आहोत आणि येथील मॅडम आपल्याला काय सांगणार माहिती, काय सांगणार मॅडम आपल्या स्टॉलविषयी माहिती?
स्टॉलविषयी माहिती अशी सांगणार आहे की 17 वर्ष झाले मी इथं स्टॉल लावते. मी सौ सीताबाई रामभाऊ मोहिते, राहणार सिंधी काळेगाव, तालुका जिल्हा जालना इथून आले. पहिल्या वर्षीपासून गेवराईला माझा स्टॉल असतो. एक आनंद असा होतो की मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्टॉल लावित असते, पण सगळ्यात आगळा वेगळा स्टॉल गेवराईचा आहे की ग्रामीण भागामध्ये प्रदर्शन भरवलं जातं आणि मोठ्या प्रमाणात इथं शेतकरी येतात आणि चांगल्या पद्धतीनं स्टॉल सगळे बघून सनी खरेदीसुद्धा चांगल्या पद्धतीनं करतात. म्हणून खूप एक मनापासून आनंद होतो की आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा इतकं सुंदर कृषी प्रदर्शन होऊ शकतं. हे आत्मविश्वास कोणाचा बसत नाही, पण मला वैयक्तिक असं वाटतं की खरंच चांगलं आहे आणि हे होणं गरजेचं आहे. महेश भाऊ बेंद्रे जे प्रदर्शन घेतात, तर अवघ्या 17 वर्षापासून ह्या प्रदर्शनाला मी आता सगळीकडे जात नाही. पूर्वी सगळीकडे जायची, पण गेवराईला आल्याशिवाय राहत नाही, कारण राहत नाही. गेवराई हे चांगलं परिसर आहे आणि इथं प्रदर्शनमध्ये माझ्या स्टॉलची विक्री पण चांगली होती. याच्यामध्ये आवळा कँडी आहे, आवळा ज्यूस आहे, आवळा गुलाब गुलकंद आहे, हर्बल चहा आहे, मसाला चहा, असे 14 प्रोडक्ट माझ्या आवळ्याचे इथं मी स्टॉल लावते. आणि इथं स्टॉल लावल्यामुळं ग्रामीणच्या शेतकऱ्यांना चांगल्या दर्जेदार वस्तू मिळतात आणि आपल्याला पण चांगलं मार्केट मिळतं आहे. आणि दुसरी गोष्ट, हा कृषी प्रदर्शन इथं आल्यानंतरच असं वाटत नाही की आपण पुणे मुंबईला आहे असं वाटतं आहे, पण मध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टी एका छताखाली शेतकऱ्याला बघायला मिळतात. माझी शेतकऱ्याला एक कळकळीची एक विनंती अशी राहील की मुंबई पुण्याला एकटे जातात, निदान गेवराईच्या प्रदर्शनाला तरी जोडीनं आणा. 70% महिला काम करतात आणि महिलांना शेती करीत असताना घरी ठेवण्यापेक्षा कृषी प्रदर्शन बघायला आणा. आपलासुद्धा थोडा शेतीतला हातभार कमी होईल आणि महिला चांगल्या पद्धतीनं शेती करतील. म्हणून जास्तीत जास्त जोडीने या प्रदर्शनाला व्हिजिट केली पाहिजे आणि सर्वांना याचा लाभ घेतला पाहिजे. मला हा पुरस्कार हे कृषी प्रदर्शन करून सनी माझा आवळा प्रक्रिया उद्योगाबद्दल 135 पुरस्कार मिळाले. माझा परदेशी दौरा पण झाला. माझे महिन्यामध्ये 10 ते 15 व्याख्यानं असतात. माझं स्वतःचंसुद्धा श्री बोलेश्वर नावानं यूट्यूब चॅनल आहे. म्हणून मला जास्तीत जास्त आनंद याचा होतो आहे की सगळ्यांनी या स्टॉलला पाहिलं पाहिजे, आलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आणि याचा सगळ्या तरुणांनीसुद्धा, आज आपला तरुण सुशिक्षित बेकार जो तरुण वायाला चाललेला आहे, ह्या तरुणांनीसुद्धा इकडं येऊन सनी काहीतरी वेगळं शिकलं पाहिजे, शेतीला जोड व्यवसाय केला पाहिजे. नुसती शेती परवडत नाही परवडत नाही म्हणण्यापेक्षा शेती कशी टेबल खालची करता येईल ही सगळ्यांनी लक्ष घेतलं पाहिजे आणि याचा मोठ्या प्रमाणात आपण सर्वांना फायदा करून घेतला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतंय.
ओके, इकडे घेऊन. मॅडमनी अत्यंत चांगल्या प्रकारची माहिती सांगितलेली आहे. धन्यवाद. ओके.